माधुरीने जेव्हा कोल्हापूर सोडलं तेव्हा कोल्हापूरकरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र रडत होता. कोल्हापूरमध्ये फक्त माणसांना जीव लावला जात नाही तर मुक्या प्राण्यांना सुद्धा जीव लावला जातो. म्हणूनच जेव्हा माधुरी चालली होती तेव्हा तिथली लोकच नाही तर माधुरी सुद्धा रडत होती. माधुरी माधुरी म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी गावातील एक हत्तीण, जिला महादेवी सुद्धा म्हणतात. 36 वर्ष झाली ती या नांदणी गावामध्ये आहे. या गावाचा प्रत्येक सण माधुरीपासून चालू होतो. या गावातील प्रत्येक लहान मुलगा पहिला माधुरीसोबत खेळतो. लाखोंची गर्दी जरी असली तर त्या लाखोंच्या गर्दीमध्ये सुद्धा माधुरीने कधी कुणाला इजा पोहोचवली नाही, कधी कुणाच्या अंगावर धावून गेली नाही, कधी कुणाला जखमा दिल्या नाही. माधुरी जेव्हा कोल्हापूर सोडून चालली होती तेव्हा प्रत्येक वयस्कर माणूस, लहान मुलगा, तिथल्या महिला सगळेजण रडत होते. प्रत्येकाला असं वाटत होतं जणू काही माझं घर मोडलंय, जणू काही माझ्या घरातील एक सदस्य कायम.